11 वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला एक दुहेरी योग जुळून आलाय. तो म्हणजे मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी एकाच दिवशी आलेली आहे. आता हा जो योग जुळून आलाय, या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा किंवा मकर संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचे का, एकादशीच्या उपवासात काय बदल करायचे का, या सगळ्यांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. यंदा 14 जानेवारी 2026ला मकर संक्रांत आहे. दुपारी 3 वाजून 6 मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत आहे आणि याच दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आहे. आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही काही खास उपाय जर केले तर याचा लाभ तुम्हाला होईल. नक्की करायचे काय, तर मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती महिला जी सुगड पूजा करतात ती नेहमीप्रमाणेच करायची आहे आणि जे एकादशीचा उपवास त्यांनी नेहमीसारखाच एकादशीचा उपवास करायचा आहे. एकादशीला तिळगुळ खाता येतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात तो प्रसाद म्हणून भक्षण करू शकता, तो खाऊ शकता, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जुळून आलेला आहे त्या पुण्ययोगामध्ये काही विशेष साधना किंवा काही विशेष दान जर तुमची अडलेली कामे पूर्ण होतील, सात पिढ्याचे दोष ते उपाय दूर करतील. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूची कृपा एकत्रित मिळते, कारण षटतिला म्हणजे 6 प्रकारे तिळाचा वापर करणं. संक्रांतीलाही तिळाला महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्याबरोबर आर्थिक स्थैर्य लाभतं. म्हणून या दिवशी संक्रांतीला जसं आपण आंघोळीच्या पाण्यात आपण तीळ टाकून आंघोळ करतो ते करायला विसरायचं नाही. श्रीहरी विष्णूची पूजा आणि स्तोत्राचं श्रवणसुद्धा करायचे. सकाळी लवकर उठून स्नान करून त्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करा. घरातील नकारात्मक ऊर्जा यामुळे नष्ट होईल. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्यासुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. विठ्ठल हे भगवान श्री विष्णूचंच रूप आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. आता सर्वात महत्त्वाचं जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे यथाशक्ती दान. संक्रांतीच्या दिवशी दानाचं खूप खूप महत्त्व आहे. या दिवशी गरजवंतांना दान केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. दान करताना त्यात तीळ, गूळ मिठाई आणि वस्त्र यांचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान कधीही न संपणारं अर्थात अक्षय फळ देतं, अक्षय पुण्यांची प्राप्ती करून देतं. आता षटतिला एकादशी पण आहे, त्यामुळे मग तिळाचा 6 प्रकारे वापर करायचा. म्हणजे नक्की काय करायचं तर तिळाने स्नान करायचं, तिळाचं उटणं लावायचं, तिळाचा होम करता आला तर करायचा, तिलतर्पण सुद्धा करायचं जे पितरासाठी करतात. तिळाचं दान, तिळाचं भक्षण असं 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने फुलफल प्राप्ती होते. म्हणजेच आता 14 तारखेला तुम्हाला काय करायचंय, मकर संक्रांतीची पूजा जशी नेहमी सारखीच करतो तशीच करायची आहे. जे एकादशीचा उपवास करतात त्यांनी एकादशीचा उपवाससुद्धा करायचा आहे आणि उपवासाला सुद्धा तिळगुळ खाल्लं तरी चालणार आहे, काहीच अडचण नाही. आता मकर संक्रांती यंदाची जी आहे ती तिचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र धारण केले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे. वासाकरता जाई घेतलेली असून पायसभक्षण करत आहे. सर्पजाती असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. आता संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे आणि कामविषयक सेवन करणं ही कामे करू नयेत असं पंचांगात सांगितलं आहे. मंडळी, संक्रांत आणि षटतिला एकादशी एकत्र आल्यामुळे जसा सुंदर योग जो जुळून आलाय त्याचा लाभ अवश्य घ्या. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा नक्की करा. मगाशी म्हटलं तसं विष्णू सहस्त्रनाम ऐका किंवा म्हणता येत असेल तर म्हणा. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात जाऊन तिळगुळाचा नैवेद्यसुद्धा अर्पण करा. आणि दानधर्म अर्थात संक्रांतीला दानधर्माचं महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला जसं झेपेल तुमच्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. दानधर्माबद्दल बोलायचं असेल तर संक्रांतीच्या काळामध्ये स्त्रिया कोणत्या गोष्टीचं दानधर्म करू शकतात? नवी भांडी, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, गाय, वस्त्र, भूमी, घोडा अशा कुठल्याही गोष्टीचं दान तुम्ही करू शकता. आपापल्या ऐपतीप्रमाणे हे दान करायचं आहे. खास करून हळदी कुंकू जे केलं जातं आणि संक्रांतीत वाण जे वाटलं जातं त्यामागे दान करणं हाच हेतू असतो. त्यामुळे दान करताना आपण काय दान करत आहोत, ती वस्तू दुसऱ्या उपयोगाला येणारी आहे का याचा विचार करूनच वाणामध्ये वस्तू निवडाव्यात. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमधील माहिती तुम्हाला सर्वांना ऐकायला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.